आपण बाहेर कुठेतरी जेवायला गेल्यावर आपलं लक्ष असते ते आणि विशेषतः या उन्हाळ्यामध्ये सोलकढी. जेवणापेक्षा आपल्याला सोलकढीची उत्सुकता जास्त असते. तर अशीच ही सोलकढी घरी कशी बनवायची आणि हॉटेलपेक्षा उत्तमात उत्तम अशी थंडगार सोलकढी, तर आपण ही आज सोलकढीची रेसिपी पाहणार आहोत. आपल्या किचनमध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामधूनच आपण ही थंडगार सोलकढी बनवणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. तर आता आपण साहित्य पाहूया. इथे मी अख्खा नारळ, खोवलेला नारळ घेतलेला आहे. संपूर्ण नारळ अख्खा घ्यायचा आहे. एक टीस्पून जिरे घेतलेला आहे. एक टीस्पून साखर घ्यायची आहे. सैंधव मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार वापरायचं आहे. पुदिना घेतलेला आहे, पुदिन्याने छान चव येते. कोथिंबिरी घेतलेली आहे थोडीशी. कोकम आगळ घेतलेला आहे, तो आपण कोकमसुद्धा तुम्ही गरम पाण्यात भिजवून ते घेऊ शकता. दोन लसूण पाकळ्या, दोन मिरच्या घ्यायच्या आहेत, तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत. एक आल्याचा तुकडा आणि सुंदर सोलकढीला रंग येण्यासाठी थोडंसं बीटचा तुकडा घेतलेला आहे. तर आता मिक्सर घेतलेला आहे आणि आपण मिक्सरमधून सगळं वाटून घेणार आहोत. तर प्रथम आपण हा नारळ जो घेतलेला आहे तो घालायचा आहे. हा नारळ थोडासा आडसर जे असतो तो घ्यायचा आहे, त्याने नारळाचं दूध छान निघते. साखर घेतलेली आहे, एक टीस्पून घ्यायची आहे. आणि हे सैंधव मीठ घेतलेलं आहे. आता मी थोडंसं टाकणार आहे, नंतर गरज वाटल्यास आपण घालू शकता. तुम्ही साधं मीठ वापरलं तरी चालेल. जिरे घेतलेले आहे, एक टीस्पून घ्यायचं आहे. कोथिंबिरी घालायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे कोथिंबिरी. त्यानंतर पुदिना घेतलेला आहे, पुदिनाने खूप छान टेस्ट येतो सोलकढीला, तर तुम्ही ते नक्की वापरा. आणि इथे मिरची, लसूण, बीट आणि आलं. तर बीट सुंदर रंग येण्यासाठी बीटचा वापर करू शकता. तुम्हाला नाही वापरायचं असल्यास काही हरकत नाही. आणि इथे मी थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे, त्याने नारळाचं दूध छान निघते, त्यासाठी कोमट पाणी वापरायचं आहे. एकदम गरम नाही वापरायचं, एकदम गरम वापरल्यास थोड्या वेळ थांबून ते थोडंसं कोमट झाल्यानंतर मिक्स करायचं आहे. तर आता हे मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे, तर हे गाळून घेणार आहे. त्यासाठी एका बाऊलवर अशी ही गाळण ठेवलेली आहे आणि त्यावर असा कपडा द्यायचा आहे आणि त्यामध्ये स्वच्छ कपड्यामध्ये हे गाळून घ्यायचं आहे. तुम्ही गाळणीतून सुद्धा गाळू शकता, पण कपड्यामध्ये घातून घालून दूध काढल्यास ते खूप छान संपूर्ण हे नारळाचं दूध निघते. हे पहा, तर अशा प्रकारे हे संपूर्ण नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. छान सुंदर रंग आलेला आहे. आणि ह्यासाठी तुम्ही कोमट पाणी वापरा, त्यामुळे नारळाचं दूध छान निघते.
आता हे मिक्सरमध्ये पुन्हा घालायचं आहे आणि पुन्हा आपण कोमट पाणी घालून नारळाचं दूध पुन्हा एकदा मिक्सरला हे काढून घेणार आहोत. तर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. छान सुंदर रंग आहे. तर हे पुन्हा आपण गाळून घेणार आहोत. अशा प्रकारे तीन वेळा आपण हे नारळाचं दूध काढणार आहोत. तर हे गाळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आमच्या ह्या Vasai Kitchenच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर लाल रंगामध्ये सबस्क्राईब लिहिलेलं असते ते प्रेस करा. त्यानंतर बेल आयकन दिसेल तो देखील प्रेस करा. म्हणजे काय होईल की येणारे आमचे जे नवीन व्हिडिओज आहेत ते तुम्हाला लगेच पाहता येतील. तर इथे आपण तिसऱ्यांदा नारळाचं दूध हे काढून घेतलेलं आहे. आता हे गाळून घेणार आहोत. आपण कधी गोमंतक किंवा मालवणी हॉटेलमध्ये गेल्यावर आपल्या थाळीमध्ये प्रथम आपण सोलकडीच्या वाटीकडे आपलं लक्ष असते. ही सोलकढी तिखट, आंबट, गोड अशी खूप सगळ्यांनाच खूप छान वाटते. खिडकीतून येणाऱ्या सूर्यकिरणामुळे सोलकडीचा रंग अजून खुलून दिसतो. अशी ही सोलकढी नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आणि तुम्हाला अजून रेसिपीज कोणत्या पाहिजे असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही नक्की प्रयत्न करू. तर छान सुंदर रंग आलेला आहे. हा पहा किती सुंदर अशी आपली सोलकढी आता तयार होणार आहे. तर त्यासाठी इथे मी कोकम आगळ घेतलेला आहे. तर थोडासाच प्रथम घालायचा आहे आणि त्यानंतर मिक्स करून आपण ह्याची चव बघणार आहोत. मीठसुद्धा चेक करायचं आहे. तर इथे मी हा संपूर्ण कोकम आगळ आगळ वापरणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कोकम तुमच्याकडे असतील तर ते गरम पाण्यात तासभर भिजत घालायचे आहेत आणि त्यानंतर तो तुम्ही वापरू शकता. छान सुंदर अशी छान सुंदर रंग आलेला आहे. आपली सोलकढी तयार झालेली आहे. इथे तुम्हाला कोथिंबीर घालायला आवडत नसेल तर कोथिंबीर आपण अगोदरच घातलेली आहे, तर तुम्ही अशीच ही सोलकढी पिऊ शकता. एकदम सुंदर आणि छान लागते. तर इथे मी सजावटीसाठी ही थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हॉटेलमध्ये गेल्यावर आपला वीक पॉईंट असतो की प्रथम सोलकढी दिसते का, सोलकढी पाहिजे, त्यांना आपण विचारतो. तर ही सोलकढी आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या रीतीने बनवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा सोलकढी ही बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आणि तुम्हाला अजून रेसिपीज कोणत्या पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही त्या दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर आता ही सोलकढी मी तयार झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवलेली आणि थंडगार अशी मस्त सोलकढी आता आपण सर्व करून घेणार आहोत. ग्लासमध्ये घालायची आहे आणि त्याचा मस्त आस्वाद घ्यायचा आहे. ही मी सोलकढीची रेसिपी दाखवली, ह्याप्रमाणे तुम्ही नक्की बनवून पहा आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला बनवावीशी वाटेल अशी ही सोलकढी आहे.
एक अख्खा नारळ घेतला तर त्यामध्ये सात आठ ग्लास हा आपला सोलकढी तयार होते. आणि तुम्हाला तिखट हवी असल्यास तुम्ही मिरच्या वाढवू शकता, पण जास्त तिखट नाही बनवायची. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.